नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. लिलाव सकाळचा आहे. आता वाजले 10, 21 ऑगस्ट 2025, वार गुरुवार. आवक झालेली मित्रांनो 3.5 हारी. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट. शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. चोपडा माल आहे मित्रांनो, डागीमध्ये क्वालिटी बघू शकता चोपड्याची डागी. भाव काय जाईल कांदे?
431.
431. चोपडा कांदा आहे मित्रांनो, 431 रुपये गेला डागी. चोपडा माल आहे मित्रांनो, डागीमध्ये क्वालिटी बघू शकता चोपड्याची. काय भाव जाईल कांदे? 750. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलरमध्ये 65 ते 70 साईज आहेत कलरमध्ये. काय भाव झाले ताते? भाव काय गेले? 1455 रुपये गेले मित्रांनो, 1455. मिडियम गोल्ड आहे मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये, बिस्किट कलर क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले दादा कांदे? 1150. कुठला कांदा?
वैजापूर.
वैजापूर. 1150 रुपये गेलं. मिडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले कांदे आपले?
1320 रुपये.
1320, 1320 रुपये गेले. कुठला कांदा? वैजापूर. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मिडियम गोल्टा क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. हे भाव काय झाले का? भाव काय झाले?
1200.
1200. कलरमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्ती माल आहे, 55 ते 60 साईज आहेत. अण्णा, भाव काय झाले आज?
1475.
1475 रुपये गेले. 1475, 1475 रुपये गेले. 25 कमी 1500. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, 55 ते 60 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता, गोल्टी मिक्स आहे. दादा, आपले आहे कांदे, भाव काय झाले?
1442.
1442. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची, कलरमध्ये चमक आहे मालाला. भाव काय झाले?
15.5.
1550. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा? शेतकरी नाही घेत. शेतकरी दादा कुठे गेले? बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, गोल्टी मिक्स आहेत, क्वालिटी बघू शकता. 55 ते 60 साईज आहेत बिस्किट कलरमध्ये. हे काय भाव झाले? 1375, 1375 रुपये गेलेले. 75 पर्यंत साईज मित्रांनो, 65 ते 75. क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. हे काय बदल कांदे?
1500.
1500. कुठला कांदा?
नांदगाव.
नांदगाव. 1500 रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना.
गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मीडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. 1400 किती? 1400च. ओके. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. 55 ते 60 पर्यंत साईज आहेत. आपले नाही भाव का झाले?
1301.
1301, 1301 रुपये. कुठला कांदा?
जातेगाव टेंभी.
जातेगाव टेंभी. नाव काय म्हटले?
नाव आसिफ पठाण.
पठाण. ओके. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, मीडियम गोल्ड आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. 1200 किती? 1200च का? ओके, 1200 रुपये गेलेले आहे. कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ड आहे, मीडियम गोल्ड गोल्टी मिक्स. 1299, 1299 रुपये. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो. 65पर्यंत साईज आहेत, कलर आहेत, चमक आहे माला. क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल कांदे?
1442.
1442. ठीक, 1442 रुपये. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मीडियम गोल्ड. क्वालिटी बघू शकता मालाची. 1340, 1340 रुपये गेलेला आहे. भावपट्टी द्या ना. 1400, 3.75. ठीक आहे, 1375. ओके. मीडियम गोल्ड आहे. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 1375 गेलेला आहे. 375 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे. 55 ते 60 साईज आहे मित्रांनो. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे. क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे काय भाव झाले?
1571.
1571 रुपये गेलेला आहे मित्रांनो. कुठला आहे कांदा? कुठला काका?
बेलगाव, बेलगाव.
बेलगाव. नाव काय म्हटले?
संभाजी लक्ष्मण जगदळे.
जगदळे पाटील आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
रेड फोरचं आहे ना.
रेड फोरचं बियाणं आहे मित्रांनो. 1571 रुपये गेलेलं आहे शिरसगाव कांदा मार्केट. आज काय बाजारभावाची परिस्थिती काय आज?
आज बाजार 100 रुपयाने कालच्या पेक्षा डाऊन आहे. 1650 रुपये कांदे जायला होते मंगळवारी दुपारी.
मंगळवारी? कुठं ते?
इडच शिरसगावला.
बरं, आज बाजार भाव कमी झाले.
100 रुपये डाऊन आहे बाजार.
ठीक आहे.
1571 रुपये गेलेले.
1571 रुपये गेलेले आहे. सरासरी काय आज?
सरासरी आज 13-14 जादा आहे.
1300-1400 जास्त आहे. ठीक आहे, धन्यवाद.
1260.
1260, 1260 रुपये गेले मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्ड, 1260 रुपये. गोल्टी मिक्स आहे, मीडियम गोल्ड आहे, गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. भाव काय झाले? 1444. ठीक आहे, 1444 रुपये गेलं मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. 60 ते 65 साईज आहेत. डबल पत्तीमध्ये कलरमध्ये ट्रॅक्टरमधला. काय भाव झाले कांदे? 1451. कुठला कांदा?
वैजापूर.
वैजापूर. 1451 रुपये गेले. बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं बियाणं आहे. नाव काय म्हटले?
सोनवणे.
सोनवणे पाटील वैजापूरून आले. 1451 रुपये गेलेले. ट्रॅक्टरमधला माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टरमधला आहे.
कलरमध्ये का बदल कांदे?
1452.
1452, 1452 रुपये गेलेला आहे. 65 पर्यंत साईज आहे माल आहे मित्रांनो. समक आहे माल, क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहे. भाव काय झाले कांदे आपले? 1530. कुठला कांदा? मस्की. बियाणं कोणतं आहे?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. ठीक आहे दादा, मस्कीहून आले. 1530. ओके, 1530 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, 65 ते 70 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता, कलरमध्ये सुपर क्वालिटीच माल आहे. अण्णा, कांदे का भाव झाले?
1536.
1536 रुपये गेले. बियाणं कोणतं अण्णा?
येलोरा.
येलोरच बियाणं आहे. भावपट्टी द्या ना. 1536 रुपये गेलेले आहेत. सुपर क्वालिटीच माल आहे. 1536 रुपये. ट्रॅक्टर मारलाय माल, क्वालिटी बघू शकता मालाची. 60 ते 65 साईज आहेत. कलरमध्ये समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता. रिक्षा मारला माल मित्रांनो. काका, कांदे का भाव झाले?
1500 रुपये.
1500 रुपये गेले. कुठला कांदा काका?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगाव. बियाणं कोणतं आहे?
बियाणं बेला.
बेलाच आहे का?
बेला.
ठीक आहे. नाव काय म्हटले?
नानासाहेब थोरात.
थोरात, थोरात पाटील आहे. कापूस वाडगावून आलेले आहेत. 1500 रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ट्रॅक्टरमधली गोल्टी आहे. का बदल गोल्टी?
1220.
1220 रुपये. भावपट्टी द्या ना. 1208 रुपये गेलेले आहेत दादा, 1208 रुपये. मधला माल आहे मित्रांनो, एक साईज माल आहेत. मीडियम गोल्टा, क्वालिटी बघू शकता मालाची. एक साईज माल आहेत कलरमध्ये. भाव काय झाले?
1352.
1352. ठीक आहे, 1352 रुपये गेलेले आहेत. भावपट्टी द्या ना. 1353 रुपये गेलेले आहेत. 1353. हा, 1300 किती झाले?
1355.
55. ओके, 1355 रुपये गेलेले आहेत. 60 ते 65 साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहेत रिक्षा मधला. 1300 किती गेले?
1355 रुपये.
55. ठीक आहे, 1355 रुपये.
साईमाया.
क्वालिटीच माल आहे मित्रांनो, गाडीमधला माल आहेत. क्वालिटी बघू शकता. 60 ते 65 साईज आहेत. 60 ते 65 साईज कलरमध्ये 1438 रुपये गेलेला आहेत. 1438. एक साईज माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. भाव काय झाला दादा? भाव काय झाला दादा? 1343. 1343 रुपये गेलेले आहेत. एक साईज माल आहेत कलरमध्ये. 1343.
डबल पत्ती माल मित्रांनो, 60 ते 65 साईज आहे, डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव झाले? नाव करी भाव का झाले? हा, 1430, 1430 रुपये गेलेलं आहे, 1430. बापू, बियाणं कोणतं आहे?
Red four.
Red फोरचं बियाणं आहे. 1430 रुपये गेलेलं आहे. डवाळा.